शेतकरी बांधवांनो बंधूंनो, आज आपण आलेलो आहे वैजापूर तालुक्यामधील पोखरी या गावामध्ये. पोखरी गावाचा जर विषय काढला तर या गावामध्ये आधुनिक पद्धतीने शेती करणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तसेच आज आपण बघत असलेला हा प्लॉट आहे दिव्या शक्ती सीड्स कंपनीचा कॅप नाईन ही व्हरायटी आहे. ह्या व्हरायटीचं जर वैशिष्ट्य सांगायचं झालं तर पहिला त- रोप लागवड केल्यानंतर हिचा पहिला तर तोडा येतो एक पंचेचाळीस दिवसामध्ये. फळांची साईज एकसारखी असते. रोग प्रतिकारक जास्त असलेलं हे वाहन आहे. तुम्ही बघू शकता या झाडांची सेटिंग एक नंबर कंडिशन मध्ये आहेत. ब्लॅक थ्रिप्सही कमी प्रमाण येतं आणि फ्रूट साईज डार्क हिरवी आहे. एक फळाचं जर वजन जर बघायचं जर झालं तर एकशे पन्नास ते एकशे सत्तर ग्रॅम पर्यंत एका फळाचं वजन येईल आणि फळांची पूर्णपणे साईज ही एक लेवलची आहेत. हा प्लॉट आहे पोखरी येथील माऊली कृषी सेवा केंद्राचे सर्वासर्वे संदीप भाऊ ठुबे यांचा यांच्या शेतातील हा प्लॉट आहे. पूर्ण डार्क हिरव्या कलरचे फळं आहेत आणि एक साईजचे आहेत.